सोलापूरच्या गोरक्षक व पोलिसांच्या मदतीने विजापूर वेस येथील कत्तलखान्यावर छापा कारवाईत एकूण 17 गोवंशांना कत्तलीपासून वाचवण्यात यश. विजापूर वेस परिसरातील एका ठिकाणी कत्तलीसाठी डांबून ठेवण्यात आलेल्या 17 जनावरांची बजरंग दलाच्या गोरक्षकांनी सुटका केली. डांबून ठेवणाऱ्या दोघांविरुद्ध जेलरोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. माहिती अशी की विजापूर वेस परिसरात एका ठिकाणी कत्तल करण्याच्या उद्देशाने जनावरे डांबून ठेवण्यात आल्याची माहिती गोरक्षकांना मिळाली होती. याबाबत पोलीस उपायुक्त विजय कबाडे व जेलरोड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अरविंद माने यांना माहिती देण्यात आली. मिळालेल्या माहितीवरून 17 जून रोजी पोलीस पथकासमवेत गोरक्षक त्या ठिकाणावर गेले. तेथे त्यांनी छापा टाकला असता आतमध्ये 9 मोठी, 3 खोंड व 5 न कालवडी अशी 17 जनावरे बेकायदा न डांबून ठेवल्याचे निदर्शनास आले. सर्वांना बाहेर काढून त्यांना महापालिकेच्या गुरेवाहक वाहनातून अहिंसा गोशाळेत सोडण्यात आले. या प्रकरणी सहाय्यक पोलीस निरीक्षक भाऊराव बिराजदार, पोलीस उपनिरीक्षक निलेश सोनवणे, ॲनिमल वेलफेअर ऑफिसर महेश भंडारी, जिल्हा गोरक्षक प्रमुख प्रशांत परदेशी, पवनकुमार कोमटी आदींचे मोलाचे सहकार्य लाभले.